नमः शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकांदी प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यांसी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडशदंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणवुनी. त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तकाभोवते 24, सहा सहा कर्णी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख. रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन. विवेकसंपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजा दायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसे लाधिजे कामिनी. सूत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृत पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृती लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुरागचित्ती वैराग्यशीळ लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघी जण सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यांस का ना आवडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती. ते सर्वची ब्राह्मणांसी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा.
शिक्षा करिता बहुत, परी ते न सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती काय करावे आता. तो उगवला सुकृत मित्र, घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषींचे भार, अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता, त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टिकर्ता. जो वसिष्ठाचा नातू तत्त्वता, राक्षससत्र जेणे केले. जेवी मनुष्ये वागती अपार, तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृ कैवारे समग्र, जाळिले सत्र करुनिया. जनमेजये सर्पसत्र केले, ते अस्तिकेमध्येच राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले, मग वाचविले रावणादिक. विरंचीस दटावूनी क्षणमात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृ कैवारे पराशरे, वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुकयोगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार, घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती, साष्टांग नमुनी घरासी आणिती. षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्तां वस्त्रे भूषणे देऊन, राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमार रात्रंदिन, ध्यान करीती शिवाचे. ना आवडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अणुमात्र, भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर, ना आवडे राजविलास अणुमात्र. गजवाजियानी समग्र, आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती, हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी. तैसे तेजस्वी उपमा तयांसी, नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत, म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त, ऐक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम, महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम, महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप, पृथ्वीमाजी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प, तन्मय होवोनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार, भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त, चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित, चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्मय रत्नपर्यंक राजस. चंद्ररश्मीसमप्रकाश, शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त, अंगी सुगंध विराजित. गो महिषी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार, घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून, सकळ नृप डोलविती मान. तिचा भोगकाम इच्छून, भूप सभाग्य येती घरा. वेश्या असोन पतिव्रता, नेमिला जो पुरुष तत्त्वता. त्याचा दिवस न सरता, इंद्रासही वश्य नव्हे. परम शिवभक्त विख्यात, दानशीळ उदार बहुत.
सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छिती ते ते महानंदा पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान. कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघेजण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यांसही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेष धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली तेधवा. पूजा करुनी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वीमोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन. म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊनी आनंदघन नमन करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पद्मिन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले. सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नव जाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञेकरून नृत्यशाळेस लागला अग्न. जन धावू लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मर्कट दिधले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेधवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकष्टी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर शिरी झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी नीळकंठ खट्वांगधारी भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्यमुंडांचे हार सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवर कंदुक झेलित तेवी 10 भुजा पसरोनी अकस्मात महानंदेस झेलुनी धरीत हृदयकमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माताबंधू समवेत महानंदा विमानी बैसत रूप पावोनी त्वरित नगरासमवेत चालिली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधिव्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटिगुणे. जेथे सुरतरूंची वने अपार सुरभींची बहुत खिल्लारे चिंतामणींची धवलागारी भक्तांकारणे निर्मिली. जेथे बोसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयांस शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे दोघे कुमार निशेष कुक्कुटमर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्वपुण्ये करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करीतील निर्दोष 32 लक्षणी डोळस शिवभजनी लावितील बहुतांस उद्धरतील तुम्हा ते. अमात्यासहित भद्रसेन गुरूसी घाली लोटांगण. म्हणे इतुकेने मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करती आयुष्यप्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणांहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्त्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हास ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगास येती मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करा अनमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असती सत्य जाण पा. आजपासुनी सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्यास्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी. अंतःपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करोनिया हाहाकार वक्षःस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करोनी गोष्ट सांगे.
नृपश्रेष्ठा न सोडी धीर, ऐक एक सांगतो विचार. हे पंचभूते नव्हती समग्र, शशी मित्र नव्हते तै. नव्हता मायामय विकार, केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर, अहं ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य, तेथुनी जाहले महत्तत्व. मग त्रिविध अहंकार होत, शिव इच्छे करोनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन, रजांशे सृष्टिकर्ता द्रोहिण. तमांशे रुद्र परिपूर्ण, सर्गस्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण, येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून, चारी वेद उपदेशिले. चहु वेदांची सार पूर्ण, तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहुनी विशेष गुह्यज्ञान, भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन, त्याहुनी अनिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून, श्री शंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती, त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती, सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाये ऋषीपासोन, भूतळी आला अध्याय जाण. थोर जपतप ज्ञान, त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण, त्याचेनि दर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देव दर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन, याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण, किती म्हणोन वर्णवावा. रुद्रमहिमा वाढला फार, ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडोनी यमकिंकर, रिते हिंडू लागले. मग यमे विधीलागी पुसन, अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षून, त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष, वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जावोनी यमपुरीस, महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती, शिवद्वेषी जे पापमती. ते अल्पायुषी होती नानारीती जाचणी करा. शिव थोर विष्णु लहान, हरी विशेष हर गौण. ऐसे म्हणती जे त्यालागून, आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी, कुंभीपाकी घालावे त्यांसी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी, वृद्धी होय निर्धारी. याकरिता भद्रसेना अवधारी, अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी, मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापून, दिव्य वृक्षांचे पल्लव आणून. रुद्रे उदक अभिमंत्रून, अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण, क्षोणीपाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढ चरण, सद्गद होऊनी बोलत. सकळ ऋषिरत्नमंडित पदक, स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक, गुरु रक्षी त्यापासोनी. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण, तुजसवे जे आहेत ब्राह्मण. आणिक सांगसी ते बोलावून, आताची आणितो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून, ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण. न्यास ध्यानयुक्त पढून, गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन, ज्यांस वमनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण, दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ, सामर्थ्ये चालो न देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ, पुढे आणोनी उभा करीती. जे लक्षणयुक्त ब्राह्मण, बैसला व्यासपीठा घेऊन.
सहस्रघट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वरधुनीचे सलिल भरले पूर्ण. त्यात आम्रपल्लव घालून. रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण. अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस. सातवे दिवशी माध्यान्ही आला चंडांश. मृत्युसमय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळपुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदिरांगारासारिखे. मग तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावोनी आले तत्त्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळभवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंत तम संहारिती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊनी मज सोडविले तोडोनी बंधन. त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जयजयकार. ब्राह्मणांसी घाली नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत तये वेळे. देव सुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर. मुखद्वयाची महासुस्वर मृदुंगवाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रस अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत. अमौलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणांसी. दक्षिणेलागी भांडारे मुक्त केली राजेंद्री. म्हणै आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. याचक केले तृप्त. पुरे पुरे हेची ऐकिली मात. धनभार झाला बहुत म्हणोनी सांडिती ठायी ठायी. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशीक्षेत्रावरी स्वरधुनी. की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग अर्चिजे. की निर्दयवास सांपडे चिंतामणी क्षुधितापुढे क्षीराब्धी ये धावुनी. तैसा कमलोद्भव नंदन तेक्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवतीनंदन औत्तानपादी कयाधू हृदयरत्न. हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जेका सर्वाते. जो चतुष्षष्टिकळा प्रवीण निर्मळ ज्यासी चतुर्दश विद्या करतला मळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमलभवांड मोडोनी पुनःसृष्टी करणार मागु तेनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडिल शक्रादिका. तो नारद देखोनी तेचक्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अगनी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावोनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले.
दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारदमुनी. राव उभा ठाकी करजोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तेही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्ररक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला. शिवसुत ऐका ते. तू कोणाच्या आज्ञेकरून आणीत होतास भद्रसेन नंदन. त्यास 10 सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्त्वता. रुद्रमहिमा तुज ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्त्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्ये निरसुनी सहज 10 सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वअपराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडुनी स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध नकळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावर घातली लोळणी. आणिक सहस्र रुद्र करुनी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निःशेष शतायुषी होय पुरुष. हा अध्याय पढता निर्दोष तो शिवरूप याच देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन. तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जात झाला. हे भद्रसेन आख्यान जे पढती त्यांसी होय आयुष्य संतती. त्यांसी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिलादान ऐकता पढता घडे पुण्य. केले असेल अभक्ष्यभक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्त्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. या वरी कलियुगी निःशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्रध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बसवुनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधिलोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान. की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप अनुष्ठान त्यासी न बाधे ग्रहपीडा विघ्न. पिशाच्चबाधा रोगदारुण न बाधीच सर्वथाही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निःशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोनी वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्त्वता. त्यासे संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्यांच्या सदनास न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशीळ हिंसक गृह. तो प्रत्यक्ष भक्षितो विष.
जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस, त्यांसी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असे सर्व भावे निश्चित, अखंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित, हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान, तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद, तो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड, परिसोत सज्जन अखंड, एकादशाध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. हर हर महादेव.